शेतकऱ्यांकरिता महसूल विभागाकडून अजून एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे मित्रांनो, ज्यामुळे शेतकऱ्यांना खूप सारे फायदे होणार आहेत, ज्यामध्ये शेतकऱ्यांचा वेळ वाचणार आहे, शेतकऱ्यांचा चकरा वाचणार आहेत. शेतकरी जो माहितीपासून माहितीचा अभाव होत होता किंवा त्यांना योजना वगैरे कोणतेही अर्ज कुठल्याही गोष्टी केल्याच्या नंतर त्याचं काय स्टेटस आहे, कर्जमाफी वगैरे जेवढ्या काही गोष्टी असतील त्या सर्व गोष्टीचा निपटारा खूप आणि खूपच कमी वेळामध्ये आणि स्वतःच्या हातामध्येच कुठेही न जाता होणार आहे मित्रांनो. ज्या प्रश्नांची उत्तरे, ज्या प्रश्नांची माहिती शेतकऱ्यांना कुठेच मिळत नव्हती, कोणी देत नव्हतं, त्या सर्व गोष्टींची माहिती आता त्यांना एकाच जाग्यावर एकाच क्लिकवर मिळणार आहे मित्रांनो. त्याकरिता महसूल विभागाकडून एक खूप चांगला निर्णय घेण्यात आलेला आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आज रोजी डिजिटल युग आहे, तंत्रज्ञानाचं युग आहे आणि आपल्या देशामध्ये सुद्धा खूप वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये ए आयने प्रवेश केलेला आहे, ए आय आलेला आहे. त्याच्यामुळे आता खूप साऱ्या गोष्टी खूप जास्त सोप्या होत आहे मित्रांनो. भले त्याचे फायदे तोटे दोन्ही प्रकारचे असू शकतात, शेवटी हे तंत्रज्ञान आहे, विज्ञान आहे, परंतु शेतकरी बांधवांकरिता एक चांगलं क्रांतिकारी पाऊल आहे आणि शेतकऱ्यांना याचे काय काय फायदे होणार आहेत या सर्व गोष्टीचा उलगडा या व्हिडिओच्या माध्यमातून आपण घेणार आहोत. तर मित्रांनो, शेतकरी बांधवांना माझी नम्र विनंती आहे, कळकळीची विनंती आहे की व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून ही सर्वांकरिता जी उपयोगी माहिती नक्कीच आपणा सर्वांकरिता भविष्यामध्ये उपयोगी ठरेल. तर मित्रांनो, भूमिलेख अभि भूमी अभिलेख व्यवस्थापन अधिक सुलभ, पारदर्शक आणि नागरिकाभिमुख करण्याच्या उद्देशाने महसूल विभागाने तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर सुरू केलेला आहे मित्रांनो. त्यानुसारच महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांच्या संकल्पनेमधून महाभूमी या अधिकृत संकेतस्थळावर भूमित्र नावाची ए आय आधारित चॅटबॉट सेवा सुरू करण्यात आलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, डिमिस्टी डिमिस्टिफायलिंग लँड रेकॉर्ड्स म्हणजे भूमिलेख भूमी अभिलेखाबाबत असलेले गोंधळ, त्याबाबत असलेल्या अडचणी, त्याबाबत असलेले गैरसमज हे सर्व काही दूर करण्याच्या हेतूने ही सेवा विकसित करण्यात आलेली आहे मित्रांनो. माहिती, सुविधा आणि सूचना या तीन मूलभूत तत्वांवर आधारित ही चॅटबॉट सेवा नागरिकांकरिता एक महत्त्वाचा टप्पा मानली जात आहे मित्रांनो. तर मित्रांनो, भूमित्र चॅटबॉटद्वारे जमीन व्यवस्थापनाशी संबंधित सर्वसाधारण जवळ प्रश्नांची जी उत्तरे आहेत ती त्वरित मिळू शकणार आहेत मित्रांनो, ज्याकरिता जवळपास पावणे तीनशे म्हणजे दोनशे त्र्याहत्तर प्रश्नांचा सविस्तर एक संच तयार करण्यात आलेला आहे मित्रांनो. त्यामध्ये शेतकरी, जमीनधारक आणि नागरिकांच्या रोजच्या वापरातील प्रश्नांचा समावेश करण्यात आलेला आहे मित्रांनो, ज्यामध्ये सातबारा उतारा, फेरफार नोंदी, ई हक्क प्रणाली, पीक पाहणी, अर्जाची सद्यस्थिती, ई चावडी तसेच महाभू नकाशा अशा विविध सेवांबाबतची माहिती आता एका क्लिकवर उपलब्ध होणार आहे मित्रांनो. त्यामुळे महसूल कार्यालयामध्ये वारंवार जावे लागणार नाही आहे मित्रांनो. नागरिकांना आता घरबसल्याच ही माहिती मिळू शकणार आहे मित्रांनो. महाभूमी संकेतस्थळावरून नागरिकांना सातबारा उतारा पाहण्याची सुविधा आधीच उपलब्ध आहे मित्रांनो आणि आता चॅटबॉटद्वारे ही जी प्रक्रिया आहे ती अधिक सोपी झालेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, डिजिटल स्वाक्षरी असलेला सातबारा ते डाउनलोड करता येणार असल्यामुळे कागदपत्रांची जी विश्वासार्हता आहे ती सुद्धा वाढणार आहे.
तसेच कोणत्याही अर्जाची प्रक्रिया कोणत्याही टप्प्या कोणत्या टप्प्यावर आहे, फेरफार नोंद पूर्ण झाली आहे की नाही याची माहिती सुद्धा चॅटबॉटच्या माध्यमातून सहज मिळणार आहे मित्रांनो. जमाबंदी आयुक्त सुहास दिवसे यांनी दिलेल्या माहितीनुसार आणि या बात ही जी बातमी आपल्या समोर आलेली आहे या बातमीनुसार ही सेवा भविष्यामध्ये केवळ संकेतस्थळापुरती म्हणजे या पोर्टलवरच उपलब्ध राहणार नाहीये. या मर्यादेमध्ये न राहता तुमच्या आमच्या सर्व मोबाईलमध्ये जे सर्वदूर लोकप्रिय एक साईट आहे, आपलं जी एक ॲप आहे व्हॉट्सअपची, तर व्हॉट्सअपच्या या लोकप्रिय प्लॅटफॉर्मवर सुद्धा उपलब्ध करून देण्याचे नियोजन सुद्धा करण्यात ऑलरेडी आलेले आहे मित्रांनो. तर मित्रांनो, यामुळे ग्रामीण भागामधील शेतकऱ्यांना आणि ज्यांच्याकडे संगणकाची, कॉम्प्युटरची, लॅपटॉपची सुविधा नाही आहे अशा नागरिकांना, अशा शेतकऱ्यांना सुद्धा स्मार्टफोनच्या माध्यमामधून हे सहज मिळू शकणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये चॅटबॉट सुविधा आलेली आहे. P M A B Y असेल, दिव्यांग बांधव असतील त्यांच्याकरिता असतील आणि इतर ज्या काही कंपन्या ज्यांचे ज्यांचे प्रॉडक्ट आहे, त्यांच्या ज्या सुविधा आहे, ज्या ॲप आहे, पोर्टल आहेत, त्यांच्या सर्वांच्या माध्यमातून चॅटबॉटची सुविधा आता खूप मोठ्या प्रमाणामध्ये सुरू करण्यात आलेली आहे. आणि अशातच आता शेतकऱ्यांसुद्धा शेतकऱ्यांकरिता सुद्धा ही सुविधा करण्यात येत आहे आणि एक चांगली गोष्ट आहे, चांगलं पाऊल आहे मित्रांनो. महाविस्तार ॲप सुद्धा आलेला आहे. महाविस्तार ॲपच्या माध्यमातून सुद्धा शेतकऱ्यांना खूप मोठ्या प्रमाणामध्ये मदत होणार आहे मित्रांनो. तर मित्रो, ही होती महाभूलेख महसूल विभाग यांच्या माध्यमातून भूमित्र चॅटबॉट सुविधे संदर्भातली एक महत्त्वपूर्ण माहिती, महत्त्वपूर्ण अपडेट जी आपणा सर्व शेतकरी बांधवांपर्यंत, युवा शेतकऱ्यांपर्यंत मी पोहोचवण्याचा प्रयत्न केला, शेअर करण्याचा प्रयत्न केला. तर मित्रो, आशा करतो की या व्हिडिओच्या माध्यमातून दिलेली ही महत्त्वपूर्ण माहिती नक्कीच तुमच्याकरिता, सर्व शेतकरी बांधवांकरिता, युवा शेतकऱ्यांकरिता भविष्यामध्ये खूप मोलाची, खूप उपयोगी ठरेल. तुम्हाला सर्व प्रकारची माहिती, तुमच्या सर्व प्रकारच्या प्रश्नांची उत्तरे एकाच ठिकाणी तुमच्या हातात, तुमच्या मोबाईलद्वारे मिळून जातील. कुणाकडे जायचं काम नाही, कुठल्या पायऱ्या झिजवायचं काम नाही, कारण की सध्या परिस्थितीमध्ये कोणी सरळ उत्तर देत नाही, सहजरित्या कोणी माहिती देत नाही. आणि मी तर म्हणतो वेळप्रसंगी हे जे आम्ही आमचे असे डिजिटल कोणी क्रिएटर आहेत, सोशल मीडियावर व्हिडिओ वगैरे शेअर करतात, मी तर म्हणतो याची सुद्धा आवश्यकता राहणार नाही इथून पुढे ह्या चॅटबॉटच्या आधारामुळे. तर ही माहिती नक्कीच आपणा सर्वांकरिता उपयोगी ठरेल मित्रांनो. तर मित्रांनो, अशीच माहिती वेळोवेळी मी आपणा सर्वांपर्यंत पोहोचू शकेन याकरिता नक्कीच, आणि तुम्हाला विश्वासार्हता वाटत असेल, हा व्हिडिओ आवडला असेल तरच माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, पेजला फॉलो करा, व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनचे बटन दाबा आणि इतर शेतकरी बांधवांपर्यंत, युवा शेतकऱ्यांपर्यंत ही माहिती पोहोचावी याकरिता हा व्हिडिओ सुद्धा सर्वदूर त्यांच्यापर्यंत शेअर करा शेतकरी मित्रांनो. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये तुर्तास एवढेच. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या आमच्या सर्वांच्या उपयोगी माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.